दिवसात लोकसभा निवडणूक या ठिकाणी येणार आहे. तरी मंद्रुप दक्षिण सोलापूर तालुक्यात मंद्रुप मोठासा गाव आहे. या गावामध्ये आपण मंद्रुप जिल्हा परिषद गट, भंडारकोटा जिल्हा परिषद गट व हत्तूर जिल्हा परिषद गट या तिन्ही गटामधील सर्व गावामधील प्रमुख लोकांना या ठिकाणी बोलवून एक छोटासा आदरणीय श्री शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हुरडा पार्टीचं नियोजन या ठिकाणी करू म्हणल्यावर साहेबांनी म्हणलं ठीक आहे आणि चेतन भाऊला फोन केलं आणि आम्ही आदरणीय साहेबांचं वेळ या ठिकाणी 4 तारखेला घेतलं. त्यानंतर ना 2-4 दिवसामध्ये प्रत्येक गावातील हसापुरे साहेब सांगितले, मी सांगितलो, सर्व प्रत्येक गावातील काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. तरी मी सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मी सर्व माझ्याकडून स्वागत करतो आणि त्यानंतर लोकसभेसंदर्भात एक दोन शब्द बोलायचे आहे.
हेलो, नमस्ते भाई साहब। ठीक है ठीक है, थोड़ा उनको भी कॉल लगाओ।
हा येणारा निवडणूक 18वा निवडणूक आहे.
नहीं, आप ही लगाओ।
सोलापूर जिल्ह्यातून काँग्रेस पक्षानं या देशाच्या राजकारणामध्ये 15 ते 16 म्हणजे साधारणतः 14 वेळा लोकसभेत निवडून गेलेले आहेत. म्हणजे लोकसभा, सोलापूर लोकसभा 20-22 लाखाचा मतदारसंघ मोठा आहे, तरी तुम्ही या मतदारसंघामधून 3 ते 4 वेळा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर राज्य केलं साहेब, हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून गेल्या 2 निवडणुका आम्हाला चांगलं माहित आहे. ती निवडणूक जर आपल्याला यंदा भरून काढायचं असेल तर प्रत्येक बूथवर आपल्याला काम करावं लागणार आहे. म्हणून इंडियन युथ काँग्रेसकडून आम्हाला आदेश आहे, युथ जोडो बूथ जोडो. युथ जोडो बूथ जोडोच्या संदर्भामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील 346 बूथामध्ये आम्ही प्रत्येक बूथाकडून आदरणीय हसापुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक बूथाकडून 10 नावं आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे आणि 10 नावं हे कर्तव्यात आहेत, न हलणारे पोर आहेत. एका बूथामध्ये जवळपास 900 ते 1000 मतदार आहेत. साधारणतः 10 जणांनी 900 मतदान जर कव्हर केलं तर पुढच्या मतदान देखील पडणार नाही. पण यासाठी काय करणार हे महत्वाचं आहे. माझ्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना मनापासून एक सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून विनंती करायची आहे. काही दिवसात लोकसभा निवडणूक आपल्या तोंडासमोर आलेला आहे, तरी तुम्हाला विनंती करायचं आहे, फक्त थोडा दिवस आपल्याला पक्षासाठी वेळ द्यायचा आहे.
युथ जोडो, बूथ जोडो, बूथ नियंत्रण, बूथ सक्षमीकरण, बूथ म्हणजे काय या संदर्भामध्ये हसापुरे साहेबांना बोलल्या झाल्यावर साहेबांनी म्हणलं पूर्ण दक्षिण सोलापूर मतदारसंघ असू द्या, इतर तालुक्यात देखील आपण बूथ सक्षमीकरणासाठी एक मोठं कार्यक्रम टाकळीकर मंगल कार्यालयामध्ये आपण घेऊयात. त्यानंतर ना त्या ठिकाणी बूथ सक्षमीकरण करण्यासाठी काय लागणार आहे, काय यंत्रणा चालवावं लागणार आहे, या विषय संदर्भात आपल्याला नियोजन करण्यात येईल. साहेब, गेल्या 3 निवडणुका बघितलं तर आपलं मतदारामध्ये खालीवर झालेलं नाहीये. तुम्हाला 3,60,000 70,000 हे मत फिक्स आहेत. आपल्याला जे मतं कमी पडणार आहेत ते वाढलेलं युवकांचं मत आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करण्यासारखं गोष्ट आहे, युवक आपल्याकडे कसं खेचता येईल, युवकांना काय लागणार आहे याकडे लक्ष देण्याची गरज आहे. म्हणून साहेब आज खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे, तुम्ही 83-84 वर्षाचे असून एक युवकांना लादण्यासारखं तुम्ही काम या ठिकाणी आज अतिशय तळमळीनं एक युवक म्हणून काम करत आहात, त्या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे. तरी तुम्ही आमच्या मान्यास मान देऊन या ठिकाणी आलात, खरंच मी.